ए इश्यू,
इशू थांब थांब, तुला नवी पद्धत दाखवते झोका खेळायची.
अरे परी दीदी नवीन पद्धत अशी काय घेऊन आली पुण्यावरून, बघू आपण हा.
हे एक सोड,
काय करणार आहे पण तुम्ही?
एकच दोरी पकड. थांब थांब, आपण दोघी सोबत झोका खेळू. एकच दोरी पकड.
बरं ऐक ना इशू, ती काय म्हणते एकदा ऐक तर खरं, कसं झोका खेळायचं ती सांगते ना तुला.
इथला पण सोड. हा
आणि ती दोन दोन उशा लावल्या का त्याला झोक्याला?
हम्म दोन दोन उशा लावले.
दोन झोके तयार केलेत का?
हे बघ, आपले दोन झोके झाले.
इशू थांब ना, दीदी काय सांगते ऐक तर खरं पहिल्यांदी.
इशू सोड.
मग जाऊ दे मग दीदी, तू नको खेळू तिच्या बरोबर, जाऊ दे.
बर, मी चालले मी चालले मग.
खेळायचंय की दीदीला? दीदीला घ्यायचं की नाही खेळायला? अरे अरे पडले पडले असती ना इशू. सरळ बस, पॅक पकड.
हम्म हे सोड.
हम्म बघू आता आपण आहे ना परी दीदीची नवीन पद्धत बघूया.
हम्म
डोकं लावलं, अरे पडशील बाळा.
हम्म.
परीने नवीन, हा अरे वा, इशूच झोका खेळते इथं तर फक्त.
इशू पुढे जातो आपण. थांब. हम्म.
अरे कोण आलंय? परी दीदी पण आली का झोका खेळायला? तुमची पद्धत खूपच छान आहे रे. कुठून शिकले तुम्ही? कुठं कसं समजलं तुम्हाला अशी पद्धत?
हे दोन दोरी होत्या, त्यामुळे मला दोघींना सेपरेट करू.
बाबा, मी उद्या खेळलो होतो म्हणून आज खेळतोय.
उद्या असेच खेळले होते म्हणून आज असे खेळत आहे का? म्हणजे तुम्ही कालच इन्व्हेंट केलंय काय नवीन पद्धत?
हो.
परत एकदा करून दाखवा बरं सर्व प्रेक्षकांना. परत एकदा करून दाखवा बरं सर्व प्रेक्षकांना. रेडी?
हम्म, चल जा पुढे.
बघा मित्रांनो, ईशान्वी आणि परीनी कशी पद्धत नवीन को शोधली आहे. अरे आला ग्रुप. छा परी दीदी पण आली आहे ना? चालेल हो. आणि सर्वांना सांगा पद्धत आवडली असेल तर काय करा व्हिडिओला
Like, share, subscribe.
Bye bye.